आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे, तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी यांच्या प्रचारार्थ शिरोळ तालुक्यात फिल्डिंग टाईट केली असून आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तालुक्यातील कुरुंदवाड, नृसिंहवाडी, शिरोळ, जयसिंगपूर आदी गावात भेटीगाठी घेऊन जयसिंगपूर येथे भव्य जाहीर सभा घेऊन मतदारांना संबोधित करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हातकणंगले तालुक्यातील प्रत्येक गावातील घटनेवरही लक्ष केंद्रित केल्याचे जाणवत आहे. मित्रपक्षात आणि उमेदवाराच्या प्रचारात असणाऱ्यांच्यात किरकोळ जरी कुरबुर झाली तर त्या ठिणगीचा वणवा होणार नाही याची ते गांभीर्याने दखल घेत आहेत आणि क्षणाक्षणाच्या दुरुस्त्यांवर ते लक्ष देत आहेत. मतदारसंघातील सगळ्या तालुक्यातील वाडी वस्तीवर नेमके राजकारण काय सुरू आहे, कोण कोणत्या पद्धतीने काम करत आहे याची सगळी खबर मुख्यमंत्री शिंदे घेत आहेत. शिरोळ तालुक्यातील राजकीय हालचालींवरही त्यांचे बारीक लक्ष असल्याचे जाणवून दरम्यान आज शनिवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिरोळ तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. आज सायंकाळी 5 वाजता कुरुंदवाड येथील SP हायस्कूलच्या क्रीडांगणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हेलिकॉप्टरने आगमन होणार आहे. तसेच येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंदन करणार आहेत. तसेच येथील कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्तदर्शन घेऊन प्रमुख कार्यकर्त्यांशी हितगुज साधणार आहेत. त्यानंतर मोटारीने शिरोळकडे प्रस्थान. शिरोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज तख्त व महाराणी ताराराणी तख्त येथे दर्शन व संवाद आणि त्यानंतर जयसिंगपूर येथे भव्य जाहीर सभा घेऊन मतदारांना संबोधित करणार आहेत. दरम्यान शिरोळ तालुक्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा असल्याने महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण झाले आहे. या दौऱ्यानिमित्ताने तालुक्यात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.